मागासवर्ग आयोगाचं अधिवेशन बोल
डॉक्टरनी माईक डोक्यात टाकत असतो खोटं बोलल्यावर मला.
मी खोटं बोलत नाही.
यांना सांगितलं का?
तो मुद्दा वेगळा आहे.
सांगितलं का?
सोळा तारखेपर्यंत हरकती
सांगितलं ना? अरे खोटं बोलू नाही जातीसाठी.
हरकती वेगळ्या त्या माहिती ठेवावं लागतील.
हट हट. कमावाच्या अपायत असेल एखादा कॉफी तुम्हाला कशाला बोलाता तिकडून?
तसं मी तिकडनं बोलत नाही, त्यांनी जी माहिती मग ती सांगायला लागलो तुम्हाला.
मग म्हणून द्या ना त्यांना आडू सर. तुम्हाला कसं सांगा
प्रकृती बिकट असताना मनोज जरांगेंनी सरकारी अधिकाऱ्यांनी दिलेली कागदपत्र वाचली. त्याचवेळी त्यांचे जवळचे सहकारी असलेले डॉक्टर तारक यांनी जरांगेंना काही माहिती दिली असता जरांगे थेट माईक डोक्यात टाकत असतो असं म्हणत भडकले. त्यावर सहकाऱ्याकडूनही उत्तर आलं. पुन्हा या दरम्यान दोघांमध्ये शाब्दिक चकमक पाहायला मिळाली आणि स्टेजवर काय घडलं एकदा पहा.
बघून दे वर धरा बरं. मागचं चांगलं उचललं ते झालं इकडे घेऊन आले ते काय मोठ्यापणा गाजायला टी व्ही दिसायसाठी. तेच आहे, काही नाही दुसरं त्याच्या खाली. डॉक्टर तुम्ही वाचून दाखवलेलं कुठे? तुम्ही सरकारचे झाले काय? तुम्ही वाचून दाखवलं दाखवा बरं मला. तुम्ही मला म्हणले वीस तारखेला सगळ्या स्वरेची अंमलबजावणी करण्यासाठी अधिवेशन घेतलंय आणि मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलाय, ती कायदा बनवण्यासाठी जरा पुढे ते लिहून आणलं. मला तो वाचून दाखवेल तुम्ही पुढे.
नाही, अंमलबजावणी वीस तारखेसाठी मागासवर्ग आयोगाचं अधिवेशन बोल
डॉक्टरनी माईक डोक्यात टाकत असतो खोटं बोलल्यावर मला.
मी खोटं बोलत नाही.
यांना सांगितलं का?
तो मुद्दा वेगळा आहे.
सांगितलं का?
सोळा तारखेपर्यंत हरकती
सांगितलं ना? अरे खोटं बोलू नाही जातीसाठी.
हरकती वेगळ्या त्या माहिती ठेवावं लागतील.
हट हट. वंशावळ जुळायचं पहिलेच ते सगळं पहिले वाशीतलं. रात्री असं ठरलेलं आहे यांचे उदय सामंत आणि साहेब आणि ते हे येणार होते, ते भांगे साहेब केसेस मागं घ्या. ते म्हणले मागं घेतो आम्ही, ते लिहून आणतो. दुसरं होतं मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारून ह्या वीस तारखेला तुम्ही मराठ्यांसाठी, म्हणजे ज्यांना ओबीसीच घ्यायचे ते ओबीसीच घेत्या, ज्यांना मराठ्यांसाठी घ्यायचे ते मराठ्यांसाठी घ्यायचे. चारही बाजून आपल्याला मराठ्याचं कल्याण करायचं याच्यासाठी तर रक्त जाणं चालू आहे. मग म्हणले ठीक आहे, ते हैदराबादचं गॅजेट घेतो. हे एक म्हणणं होतं आपण. आणखीन दोन महिने आपले त्यांच्याकडे होते असे केसेस मागं घेण्याबाबत आणि शिंदे समितीला एक वर्षाची मुदत वाढवून द्या.
केसेस शिंदे समिती शिंदे समितीचं शिंदे समितीचं
याच्यातलं काय काय दिलंय?
आज अडुसष्ट गुन्हे मागे झाले ते त्याचं आहे का ते?
गुन्हे सतरा हजार आणि पुढं अडुसष्ट सांगा आता. तुम्ही काय सरकार आहे का? वाचून द्या ना त्यांना.
चोवीस.
कवा मावा चहा पाहिजे असेल एखादा कॉफी तुम्हाला कशाला बोलाता तिकडून?
तसं मी तिकडनं बोलत नाही, त्यांनी जी माहिती मग ती सांगायला लागलो तुम्हाला.
मग म्हणून द्या ना त्यांना अडुसष्ट. तुम्हाला कसं सांगा आता?